ऐसे देखोनिया त्यासी राजा मोकली शस्त्रांसी, ती लागो न शकती ऋषींशी, मग हातवसी निर्वाण खडग.
असो, आतापर्यंत जे कथानुसंधान झालेलं आहे आपण सर्वांनी ऐकलेले, श्री गणेशाला वंदन करून पाठीमागचं जे कथानुसंधान आहे त्या कथानुसंधानाला अनुसरूनच पुढच्या कथाभागाला आपण सुरुवात करूया. सहस्त्र अर्जुन याला ऋषीची दौलत, ऋषीची संपत्ती देखवली नाही, है की नाही? मग ते काय म्हणतात ना, मोठ्याचा आला गाडा आणि गरीबाचं झोपडं काढा नाही तर मोडा. ऋषीला या गाईची असणारी गरज काय? माझ्यासारखा राजा आहे, 21 वेळेस पृथ्वी मी क्षत्रिय केलेली आहे. अशी वस्तू जी स्वर्गामध्ये आहे, जे कुणाकडंच नाहीये, आणि ती या भिकाऱ्या ऋषीकडं, ती वस्तू तर माझ्याकडे असायला पाहिजे. म्हणून करता ते वस्तू विस्काटून घेण्यासाठी सहस्त्रार्जुनानं त्या ठिकाणी प्रयत्न केला. आपला बलाचा, आपल्या ताकदीचा प्रयत्न असताना सहस्त्रार्जुन त्या ठिकाणी करू लागलेला आहे. शस्त्राचा मारा ऋषीच्या अंगावर त्यावेळेस केलेला आहे, पण ऋषींना मात्र क्षती काही पोहोचलेली नाही म्हणतात.
जेथे विषयाचा अति स्वार्थ, तेथे नाटवे कर्तव्यार्थ, राजहस्ते ऋषी घात ऐसा अनर्थ ओढवला.
हो, या ठिकाणी ज्यावेळेस असताना माणसाच्या मनामध्ये असताना स्वार्थ येतो ना, माणसाच्या मनामध्ये असताना काहीतरी लालसा निर्माण होते ना, त्यावेळेस मागचा पुढचा असताना माणूस काहीच विचार करत नाहीये. हे आपल्याला मिळालंच पाहिजे, हे माझ्याच अधिकाराचं आहे, माझ्याच गरजेचं आहे, अशा प्रकारची लालसा असताना त्याला खाऊन टाकण्याचा प्रयत्न करते. नवे नवे ती बुद्धीच असताना त्याला पूर्णपणे असताना ग्रासून टाकते. मग त्या ठिकाणी ज्ञानी असेल काय आणि अज्ञानी काय असेल काय, हव्यास एकदा जर का मनामध्ये जर घुसला तर तो कोणालाही असताना सोडत नाहीये. या ठिकाणी सहस्त्रार्जुन आहे, 21 वेळेस अस्त्र पृथ्वी ज्यानं नक्षत्रिय केली, सर्व संपत्ती अस्त्र त्यानं ज्यानं अर्जित केली, परंतु हव्यास मनामध्ये आला, मग उच्च नीच असताना सर्व काही त्या ठिकाणी तो विसरून गेला आणि राजाची सुद्धा असताना तीच अवस्था झालेली आहे म्हणतात.
राजा अत्यंत क्रोधयुक्त निर्वाण शस्त्रे टाकीत, तेने ऋषींचा केला घात, पडिला अचेत जमदग्नी.
मी साधारण असताना वेगवेगळ्या प्रकारचे बाण ऋषीवर मारतो, माझ्या बाणाचा असताना काहीच परिणाम ऋषीवर होत नाही, म्हणजे ताकद माझी क्षीण झाली की काय, अशा प्रकारचा असताना एक राग राजाच्या मनामध्ये वाढत गेला, राग वाढत गेला, राग वाढत गेला आणि एवढे तीक्ष्ण बाण सहस्त्र अर्जुनानं ऋषीच्या अंगावर त्यावेळेस सोडले. असंख्य बाणाचा मारा ऋषीच्या अंगावर झाला आणि ऋषीचा प्राण त्या बाणामुळे असताना गेलेला आहे म्हणतात.
जमदग्नीने सांडिला कोप, या लागी त्यासी न देववे शाप, तेने रायाचा प्रताप शस्त्र साटोप चालिला.
ग्रंथ करते असताना या ठिकाणी सांगू लागलेले आहेत.
जमदग्नी काही साधारण नव्हते. नुसतं डोळ्यानं जर राग जर बघितलं असतं तर सगळं काही असतं भस्मसात होण्याची ताकद त्यांच्या क्रोधामध्ये असणारी होती. परंतु स्वतःचा जो कोप होता, स्वतःचा जो राग होता, त्या रागाचा असणारं क्षमण ऋषींनी असणारं केलेलं होतं. त्याच्यामुळे एवढा मार लागला, एवढे शस्त्र लागले, एवढे घाव शरीरावर झाले, तरी पण राग ऋषींना आला नाही. म्हणून करता त्यांनी श्राप दिला नाही म्हणतात. स्वतःचा प्राण त्या ठिकाणी गमावला.
जमदग्नीचा गेला प्राण, पळाले आश्रमीचे ब्राह्मण. राजा बोलिला आपण आता कामधेनू आणरे.
हो, अहो ज्याचा आश्रय होता, ज्याचा असणारा आधार होता, ज्याची ताकद होती, ज्याचा भरोसा होता, तेच ऋषी असणारे आपल्यापासून असणारे निघून गेले, म्हणजे आपल्यापासून दुरावले. त्यालाच असणाऱ्या राजानं मारून टाकलं. मग आपण कोणाच्या आधारावर या वनामध्ये जंगलामध्ये असताना थांबायचंय? जे आजूबाजूचे शिष्य मंडळ असेल किंवा ऋषी मंडळी असतील, सर्वजण असणारे पळून त्या ठिकाणाहून गेलेले आहेत. राजा मात्र असणारा या ठिकाणी आता निर्विघ्नपणानं ऋषीच्या आश्रमामध्ये असताना घुसलेला आहे आणि जे कामधेनू ते कामधेनू घेऊन जाण्याचा प्रयत्न तो करू लागलेला आहे.
धेनू सोडू आले सेवक, रेणुका शोभली अत्यंतिक. चक्र करुणी ताटंक, युद्धा सन्मुख ते झाली.
हो, आता राजाचे जे सेवक होते ते सेवक असणारे ज्या ठिकाणी गाय असेल त्या गायीपाशी असणारे गेलेले, गाईला पकडण्याचा, गाईला घेऊन जाण्याचा प्रयत्न सेवक त्या ठिकाणी करू लागले. पण रेणुका माता असणाऱ्या त्या ठिकाणी होत्या म्हणतात. आणि रेणुका मातांना हे पाहवलं नाही, कारण पतीचा असताना झालेला घात पतीला असताना याच राजांना असताना पतीचा आपल्या अंत केलेला आहे. तो क्रोध असताना मनामध्ये रेणुका माता रागावलेल्या आहेत. चक्र असताना त्या ठिकाणी केलेला आहे आणि चक्रानं मार त्या ठिकाणी असणारे जे सेवक होते त्या सेवकावर रेणुका मातेनं केलेला आहे म्हणतात.
ताटंक चक्राभेन उठाउटी पळाले प्रधान. सेना निघे जीव घेऊन, पळाले सैन्य बारावाटी.
हो, रेणुका माता असणाऱ्या त्या ठिकाणी आता खेवसाळलेले आहेत. रेणुका माताचा क्रोध अनावर असा झालेला आहे आणि आपला जे चक्र होतं त्या चक्राचा मारा असताना काठीचा मारा रेणुका मातेनं ज्यावेळेस केला असाही अशा प्रकारचा मार होता. सेवक त्या ठिकाणचे प्रधान राजाचे आणि पळून गेलेले आहेत म्हणतात.
ताटंक चक्राचे तिकट धार, निधडे पाडिले महावीर. वाहती रुधिराचे पुरा, तिज समोर कोण राहे.
रेणुका माता क्रोधावलेले आहेत, रागावलेले आहेत. आपल्या हातामधलं जे शस्त्र, शस्त्राचा मारा सहस्त्र अर्जुनाच्या सैनिकावर, सेवकावर त्या ठिकाणी केलेला आहे. प्रधान आला काय, मंत्री आला काय, समोर जो येतो त्याच्यावर असताना रेणुका माता मारा करीत आहेत. आणि असाही अशा प्रकारचा मारा झालेला, सर्व सैनिक असताना मृत्युमुखी असताना पडलेले, सैराटपणाने असताना माराच्या भीतीनं पळू लागलेले म्हणतात.
कामधेनू ते लवला हो, सोडो धाविनला स्वैराहो.
रेणुकेने असुळिता बाहो पडे सहस्रबाहो मूर्छित.
जे साध्य करायचंय, जे आपल्याला हासिल करायचंय त्या गोष्टीसाठी उतावीळ झालेला आहे की नाही, सर्वस्व पणाला लावलेला राजा आपलं सैनिक असताना माघार घेतय. आपलं सैनिक असताना रेणुका मातेच्या समोर असताना टीक धरू शकत नाहीये. सैनिक मृत्युमुखी पडू लागलेला आहे, त्यांच्या पुढे असताना कोणीच जाऊ शकत नाही. आता मात्र राजा स्वतः आणि त्या कामधेनूपाशी असताना गेलेला आहे. कामधेनूला पकडण्याचा प्रयत्न असताना सहस्त्रार्जुन करू लागलेला आहे.
त्या सहस्रार्जुनाचे सुत दाविनले क्रोधयुक्त, तीही युद्ध केले अत्यद्भुत, तो सावचित्त नृप झाला.
बाप असताना गाय आहे की नाही, आजकालचे पोरं म्हणतात बापाला लावा जनावर सांभाळायला, आहे की नाही, मी हाकतो गावात पाटील की. पहिला काय होता, पण त्यावेळेचा पाठीमागचा काळ, बाप असताना गाईला सोडायला चाललाय, कामधेनू जरूर होती, परंतु पाहण्याचा दृष्टिकोन तर जनावरच होता ना, आहे की नाही. बाप असताना गाय सोडायला जातोय, राजाचे मुलं असताना त्या ठिकाणी पुढे आलेली आहेत आणि गाय सोडण्यासाठी असताना सहस्त्र अर्जुनाचे मुलं पुढे आलेले आहेत आणि रेणुका मातेनं त्यांचं काय केलं आपण पुढच्या ओळीमध्ये ऐकूया.
निर्वाण शस्त्रांचे गाहे राव सोडी लवलाहे, तिसी न लागती पाहे देखुनी राव गजबजिला.
हो, आणि आपले मुलं गाईला सोडण्यासाठी असताना पुढे जात आहेत. सहस्त्र अर्जुनाने पाहिलं, अत्यंत तीक्ष्ण अशा प्रकारचा शस्त्राचा मारा सहस्त्र अर्जुनाने रेणुका मातेवर त्या ठिकाणी केलेला आहे. परंतु प्रचंड बाण मारले, परंतु रेणुका मातेला मात्र त्या बाणाने स्पर्श केलेला नाही. आपल्या बाणाचा काही उपयोग रेणुका मातेवर होत नाही, म्हणून राजाला सहस्त्र अर्जुनाला चिंता लागलेली आहे.
मज सहस्रार्जुनाचा यावा न सहावे देवा दानवा, मा मनुष्याचा कोण खेवा त्या मज लघुत्व आणिले आणि
हो, अरे हा मी कोण? मी सहस्त्र अर्जुन आहे. या सहस्त्र अर्जुनाच्या समोर कुणाची ताकद उभं राहण्याची नाहीये आणि एक स्त्री माझ्या समोर उभी राहिलेली आहे. माझ्या बाणाचा असताना सामना असताना ती करू लागली. देव दिका देखील असताना माझ्या बाणाच्या समोर उभे राहू शकत नाही. एक स्त्री माझ्या बाणाचा असताना सामना करते, काय एवढं कमी असताना मला लेखतीये, एवढं तुच्छ असताना मला समजलेलं आहे, माझ्या बाणाला एवढं तुच्छ असताना या स्त्रीनं समजलेलं आहे. अशा प्रकारचा अवाका असा राग आणि सहस्त्र अर्जुनाच्या मनामध्ये आलेला आहे म्हणतात.
चामुंडास्त्राचा प्रळयघात बळे सहस्रार्जुन हानित, होनी 21 घात पडे मूर्छित जगदंबा.
हो, चामुंडा नावाचं अस्त्र जे म्हणतात त्या चामुंडा अस्त्राचा वापर सहस्त्र अर्जुनांनी केलेला आहे. प्रचंड अस्त्र, आणि त्या अस्त्राचा मारा रेणुका मात्यावर केला. असंही अशा प्रकारचं अस्त्र जे शस्त्र होतं तो शस्त्राचा मार आणि रेणुका मातेला लागलेला, रेणुका माता मूर्छांगत आणि त्या ठिकाणी झालेले आहेत म्हणतात.
जमदाग्नी आज्ञेचे बंधन कामधेनुशी होते पूर्ण, ऋषी निमताची जाण धेनु निर्बंधन स्वयं झाली.
आता ग्रंथकर्ते सांगू लागलेले, कारण कुठलीही विद्या साधारण नाहीये, है की नाही? आपण म्हणतो ना, विद्या घेत असताना सुद्धा तिचा सदुपयोग असताना केला पाहिजे. विद्या अर्जित करताना सुद्धा चांगल्या कार्यासाठी असताना त्याचा वापर केला पाहिजे. ते बंधन पलटू शकतं, उलटू शकतं, ही विद्या शिकणाऱ्याला असताना कळतं, त्याला असताना माहिती होत असतं, है की नाही? परंतु ग्रंथकर्ते असताना या ठिकाणी सांगतात, ज्या ठिकाणी गाय कामधेनू बांधलेली होती किंवा उभी केलेली होती ती कुणाच्या बंधनामध्ये होती? ऋषीच्या बंधनामध्ये होती. ऋषीने तपस्या करून, ऋषीने मंत्रोच्चारणा करून असताना त्या गायीला असताना बंधनामध्ये असताना त्या ठिकाणी ठेवलेलं होतं. पण ऋषीच असताना मेले. ऋषी मेल्यामुळे असताना गाय निर्मुक्त अशा प्रकारची झालेली आहे. गायीचं बंधन असताना तुटलेले म्हणतात. गाय असताना स्वैरपणानं असताना त्या ठिकाणी आणि पळू लागलेली आहे. बोला.
रेणुकारुणी पडल्यावरी राजा धावणी धेनुधरी, धडका हाणोनी निघे बाहेरी सहस्त्र करी नाटोपे.
चामुंडा नावाचं अस्त्र सहस्त्र अर्जुनाने रेणुका मातेवर सोडले. रेणुका माता मूर्छांगत पडल्या. ऋषी असताना मेला, आई रेणुका माता असताना त्या ठिकाणी मूर्छांगत पडली. गाईला असताना हे त्या ठिकाणी कळलं, गाय असताना निर्मुक्त असताना त्या ठिकाणी झालेली आहे. स्वैरपणानं गाय असताना पळालेली आहे. सहस्त्र अर्जुन त्या गाईला असताना धरण्यासाठी गेलेला आहे. गाईनं काय केलं असेल हो? गाईनं असताना जोराचा असताना धक्का सहस्त्र अर्जुनाला मारलेला आहे म्हणतात. गाय असताना पुढे पळालेली आहे.
राजा खुरावरी हाने घात, तेने खुरी निघाले रक्त, तेसी खुरासनी झाल्या रक्त आले युद्धार्थ रायासी.
हो, या ठिकाणी असताना सहस्त्र अर्जुनाला ज्यावेळेस असताना मारलं गाईनं, त्यावेळेस असताना गाईनं लाथ असताना त्या ठिकाणी कुणाला? सहस्त्र अर्जुनाला मारली. आता सहस्त्र अर्जुन होता, तो बलवान होता, ताकदवान होता, योद्धा होता. सहस्त्र अर्जुना सुद्धा त्या गाईच्या खुरामध्ये आणि लाथ मारलेली आहे म्हणतात.
खुरासनी पळवूनी पाहे राजा शृंगी हानी घाये, झाला शिंगाडांचा उद्भव ती सहस्त्रबाहो हाकिला.
हो, त्या ठिकाणी असणाऱ्या खुरामधून असणारे कुणाचा असणारे निर्मिती झाली म्हणतात?
ऋषींची असणारी दुसऱ्या एका निर्मिती असणारी झालेली आहे म्हणतात. त्याला त्यांच्यापासून अनेक ऋषी असणारे त्या ठिकाणी उत्पत्ती असणारी, हा श्रृंगी ऋषी असणारे त्या ठिकाणी यांची असणारी निर्मिती, त्यांच्यापासून हजारो ऋषी असणारे दुसरेही असणारी त्यांची निर्मिती झालेली आहे म्हणतात.
श्रृंगी ऋषींची.
आक्रंदे दे हंबरड्यासी ते ठाई झाले कालमेसी कालेमसी जन्म पावले हबसी तीही सहस्रबाहू हाकिला.
हो, आता या ठिकाणी ज्या वेळेस गाईला असताना मार लागला त्यावेळेस गाईनं असताना हंबरडा फोडला, गायीनं असताना आवाज दिला, आवाजाबरोबर आणखीन त्या ठिकाणाहून असणारी निर्मिती झाली म्हणतात. तेही त्याच्यातून हजारो असणारे ऋषी म्हणा किंवा शक्ती असणारे त्या ठिकाणी निर्माण झाल्या आणि सहस्त्र अर्जुनावर त्याही असणाऱ्या मार करू लागलेले आहे.
इतुके करुनिया कंदन स्वर्गा गेली कामधेनू राजा झाला अति उद्विग्न मलानवदन अनुतापी.
आता एवढ्या बरोबर असताना सहस्त्र अर्जुनानं युद्ध खेळलं, यांच्या बरोबर युद्ध खेळण्यामध्येच असताना सहस्त्र अर्जुन असताना गुंतला, पण गायीने असताना होलकावणी दिली, चकमा दिला असताना, आहे की नाही. आणि सहस्त्र अर्जुनाच्या तावडीमधून असताना गाय निसटली, स्वर्गामध्ये असताना गाय गेली आणि जे काही असताना नजरबंदी असताना याची केली होती म्हणायचं, आहे की नाही. आणि ती नजरबंदी असताना सुटली, जेवढी काही निर्मिती केली होती सहस्त्र अर्जुनानं मारली, तोपर्यंत गाय लापता झाली, स्वर्गामध्ये असताना गेली आणि सहस्त्र अर्जुन आता बोंबलत बसला. बोला,
मने स्वार्थ ना परमार्थ उगाच केला शस्त्रघात मज घडला ब्रह्मघात संधानर्थ स्वलोभी
परमार्थ.
आता मात्र असताना है की नाही
रे.
इधर ना उधर.
आठवलं सगळं. शहाणे माणसं असताना सांगत असतात, बाबा रे नीट चल, है की नाही, नीट सरळ रस्त्याने जा, है की नाही, काय तुमच्या बापाचं चाललं, मला असंच जायचंय, अरे लागल ठेस लागल, है की नाही, लागू द्या, मला काहीच होत नाही असणार, पण जेव्हा लागते तेव्हा असताना कळतं.
बाबा बी गेले आणि तसंच गेले.
आता मात्र असताना आठवलं त्या ठिकाणी. आता काय हाताचं हातचं बी गेलं आणि पदरचं बी गेलं, हाती काय दुप्पट न असताना शिल्लक राहिलं. ब्रह्म हत्येचं पातक असताना आपल्याला लागलं, काहीच असताना आपल्याला प्राप्त झालं नाही, असा पश्चाताप असताना या सहस्त्र अर्जुनाला त्या ठिकाणी झालेला आहे म्हणतात.
राजा अनुतापी मानसी काही न बोले कोणासी घेऊनी सकळ सैन्यासी निजनगराशी तो गेला.
हो, आता मात्र काहीच असताना हातामध्ये शिल्लक राहिलेलं नाही, सैन्य असताना त्या ठिकाणी मेलं, जे काही शिल्लक राहिलं ज्याच्यासाठी असताना केला होता एवढा हट्टहास, काहीच असताना उपयोग झाला नाही आणि राजा असताना हातबल झालेला आहे म्हणतात. जे उरलेलं सैनिक होतं ते उरलेलं सैनिक असताना बरोबर घेतलेलं आहे आणि राजा आपल्या राजधानीमध्ये परत गेलेला आहे.
रणी रेणुका मूर्छा पत्र ते सोय होनी सावधान ठाई ठेवून या प्राण चेतना संपूर्ण पावली.
हो, या ठिकाणी ज्या रेणुका मातेला असणारे मूर्छना आलेली होती, काही काळानंतर असणारी मूर्छना म्हणजे आलेली झाक असणारी निघून गेलेली म्हणतात. रेणुका माता असणाऱ्या सावधान झालेले आहेत. आपला प्राण, आपली ताकद असणारी त्या ठिकाणी एकवटलेली आहे. आणि रेणुका माता पुढे काय करतात बरं?
कंदन देखोनी अत्यंतिक क्रंदे दिदली हाक.
हाक.
परशुरामा पावावश्यक्य माझे निज दुःख निवरावया.
हो, आणि आपली ताकद, सगळं बल, सगळी शक्ती असणारी एकवटलेली रेणुका मातेनी, हे परशुरामा, ये परशुरामा, मोठ्यानं टाहो असणारा परशुरामाच्या नावानं असणारा रेणुका मातेनं फोडलेलं आहे म्हणतात.
सर्व सुरुवात आली.
आपण पहिल्याच ओवीमध्ये ऐकलं, काय ऐकलं?
त्याची सुरुवात शेवट आली.
पहिल्या ओवीमध्ये फुलं तोडण्यासाठी असणारे परशुराम गेलेले होते. बागेमध्ये असणाऱ्या आवाज ऐकला रेणुका मातेचा आणि महादेवाला येऊन असताना त्यांनी सांगितलं, देवा, आईवर काहीतरी संकट आलेलं आहे, आई माझ्या नावाचा असताना टाहो फोडतीये, आईला मला भेटण्यासाठी असताना जायला पाहिजे, आहे की नाही? आणि परशुराम आले. मध्यंतरी असताना एवढी कथा असताना वाढली, जाग्यावर असताना कथा आलेली आहे, पुढे घ्या.
तो मातेचा महाध्वनी कैलाशी पडे तुझ्या कानी.